डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ब्रँडेड एज्युकेशन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तेवीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कंपनी शाळांच्या नावाखाली ब्रँडेड एज्युकेशनचे स्तोम आज माजते आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार होतो आहे. तो होई नका, पण किमान त्यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सरकारी शाळांना बदनाम करू नका, अशा प्रकारची विनंती करणारी आणि ब्रँडेड एज्युकेशनवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ब्रँडेड एज्युकेशन. कंपनी शाळांचा गाजावाजा, कंपनी शाळांचा गाजावाजा नव्याने पुन्हा आज आहे. कंपनी शाळांचा गाजावाजा नव्याने पुन्हा आज आहे. त्यांची त्यांची सोय झाली ज्यांना विकतची खाज आहे, त्यांची त्यांची सोय झाली ज्यांना विकतची खाज आहे, ज्यांना विकतची खाज आहे. गोरगरिबांसाठी हे नाही, ज्यांच्याकडे प्रचंड असा पैसा आहे त्यांची ही सोय झाली. गोरगरिबांचं काय हा प्रश्न उपस्थित करणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कंपनी शाळांचा गाजावाजा नव्याने पुन्हा आज आहे. कंपनी शाळांचा गाजावाजा नव्याने पुन्हा आज आहे. त्यांची त्यांची सोय झाली ज्यांना विकतची खाज आहे, त्यांची त्यांची सोय झाली ज्यांना विकतची खाज आहे, ज्यांना विकतची खाज आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मागणी तसा पुरवठा हा मार्केटचा स्टँड आहे. लोकांना विकतचा हवंय, सरकारी शिक्षण नकोय. जे फुकट मिळतं त्याची किंमत लोकांना नसते. त्यामुळं अशा प्रकारची मागणी झाली की तसा ब्रँड बाजारामध्ये तयार केला जातो. म्हणून मागणी तसा पुरवठा हा मार्केटचा स्टँड आहे. मागणी तसा पुरवठा हा मार्केटचा स्टँड आहे. उद्या कंडबाज सांगू शकतील लेकरांचा कोणता ब्रँड आहे. उद्या कंडबाज सांगू शकतील लेकरांचा कोणता ब्रँड आहे, लेकरांचा कोणता ब्रँड आहे, अर्थात शिक्षणाचा. पुन्हा एकदा दुसरं कडवं. मागणी तसा पुरवठा हा मार्केटचा स्टँड आहे.
मागणी तसा पुरवठा हा मार्केटचा स्टँड आहे. उद्या कंडबाज सांगू शकतील लेकरांचा कोणता ब्रँड आहे. उद्या कंडबाजच सांगू शकतील लेकरांचा कोणता ब्रँड आहे, लेकरांचा कोणता ब्रँड आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कडवं. शाळा मोडा कंपन्या काढा, शाळा मोडा कंपन्या काढा, पण एक वाईट काम करू नका. शाळा मोडा, जिल्हा परिषद शाळावरती नांगर फिरवा, पण म्हणून शाळा मोडा कंपन्या काढा, शाळा मोडा कंपन्या काढा, पण एक वाईट काम करू नका. शाळा मोडा कंपन्या काढा, पण एक वाईट काम करू नका. शैक्षणिक कोंडी करून सरकारी शाळा बदनाम करू नका. शैक्षणिक कोंडी करून सरकारी शाळा बदनाम करू नका. सरकारी शाळा बदनाम करू नका. पुन्हा एकदा शेवटचं आणि महत्त्वाचं कडवं. शाळा मोडा कंपन्या काढा, शाळा मोडा कंपन्या काढा, पण एक वाईट काम करू नका. शाळा मोडा कंपन्या काढा, पण एक वाईट काम करू नका. शैक्षणिक कोंडी करून सरकारी शाळा बदनाम करू नका. शैक्षणिक कोंडी करून सरकारी शाळा बदनाम करू नका. सरकारी शाळा बदनाम करू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ब्रँडेड एज्युकेशन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.